नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. E P F मध्ये जमा होणाऱ्या पैशांबाबत मोठी बातमी. E P F one ही मर्यादा हटवणार, आता मिळतील अधिक फायदे. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून E P F अपडेटमध्ये. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे E P F O लवकरच कर्मचाऱ्यांच्या हितासाठी मोठे बदल करणार आहे. सूत्रांवर विश्वास ठेवला तर E P F O तीन अंतर्गत अनेक नवीन सुविधा आणि धोरणे लागू केली जाऊ शकतात, ज्यात ए टी एम मधून पी एफ पैसे काढणे, इक्विटीमध्ये गुंतवणूक करणे आणि कर्मचारी योगदान मर्यादा काढून टाकणे यासारखे बदल समाविष्ट आहे. सूत्रांवर विश्वास ठेवला तर कर्मचाऱ्यांच्या ठेव मर्यादेत सर्वात मोठा बदल दिसून येईल. कर्मचाऱ्यांची योगदान मर्यादा संपुष्टात येईल. मित्रांनो, सध्या कर्मचारी ई पी एफ खात्यात दरमहा त्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के योगदान देतात. यामध्ये नियोक्त्यांचे योगदानही तेवढेच आहे. मात्र आता सरकार ही मर्यादा रद्द करण्याचा विचार करत आहे. या बदलामागील सर्वात मोठे कारण म्हणजे निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना अधिक निवृत्ती वेतन आणि निवृत्ती निधी मिळावा. नवीन योजनेनुसार कर्मचारी त्यांच्या पगाराच्या बारा टक्केपेक्षा जास्त पी एफ मध्ये योगदान देऊ शकतील. बदलाचे काय फायदे होतील पहा मित्रांनो. कर्मचारी मूळ वेतनाचे बारा टक्के योगदान, नियोक्ता मूळ वेतनाच्या बारा टक्के योगदान, नियोक्त्यांचे बारा टक्के योगदान पुढील प्रमाणे जमा केले जाते. पेन्शन योजनेत आठ पॉईंट तेहतीस टक्के आणि पी एफ खात्यात तीन पॉईंट सदुसष्ट टक्के. काय बदलणार पहा मित्रांनो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन नियम किंवा बदल लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना स्वतःची मर्यादा ठरवण्याचे स्वातंत्र्य मिळू शकते. तथापि ते बारा टक्क्यापेक्षा कमी होणार नाही. वरील पर्याय ऐच्छिक असेल. केवळ कर्मचाऱ्यांच्या योगदानावरील मर्यादा रद्द करण्याचा विचार केला जात आहे. याचा नियोक्त्यांच्या योगदानावर परिणाम होणार नाही. एम्प्लॉयरचे योगदान किती आहे पहा मित्रांनो. ई पी एफ ओच्या नियमानुसार सध्या नियोक्त्यांच्या बारा टक्के योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेच्या खात्यात जमा केली जाते. त्याचवेळी दरमहा ई पी एफ खात्यात तीन पॉईंट सदुसष्ट टक्के रक्कम जमा केली जाते. मात्र याची कमाल मर्यादा पंधरा हजार रुपये आहे. एक सप्टेंबर दोन हजार चौदा नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन फंडात केवळ आठ पॉईंट तेहतीस टक्के किंवा कमाल पंधरा हजार रुपये योगदान देण्याची परवानगी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.